नमस्कार, mahi's kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुक्या खोबऱ्याचे महिनाभर टिकणारे झटपट असे लाडू बनवून दाखवणार आहे. नेहमीच आपण ओल्या खोबऱ्याचे लाडू बनवतो, पण आज आपण सुक्या खोबऱ्याचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी मी ते ह्या वाटीने दोन वाट्या सुकं खोबरं घेतलंय. वाटीने मोजून घेतल्यामुळे आपल्याला साखरेचा अंदाज घेता येतो. तर आता आपण गॅसची फ्लेम मध्यम ठेवून सुक्या खोबऱ्याचा खीस भाजून घेऊया. खोबऱ्याचा खीस पटकन भाजला जातो. आपल्याला हा खीस जास्त भाजायचा नाही, थोडासा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त करपलं की त्याचा कडू लाडू लागतात. तर थोडंसं भाजत आलं की आपण त्यामध्ये थोडंसं एक चमचा तूप टाकूया. तूप टाकल्यामुळे लाडूची चव दुप्पट लागते. तर चार पाच मिनिट आपण तूप मिक्स करून घेऊया. हा खोबऱ्याचा खीस कडक होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ते लो ठेवून भाजायचा. तर खोबऱ्याचा खीस पटकन करपतो, त्यामुळे जाडबुडाचं भांडं घ्यायचं. खोबऱ्याचा खिसाचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर आता आपण हा खीस थंड करून घेऊया. ताटामध्ये असा पसरून ठेवायचा म्हणजे पटकन थंड होतो. बनवण्यासाठी मी ते एक वाटी साखर घेतली आहे. दोन वाटी सुकं खोबरं आहे, तर एक वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. हे प्रमाण लाडूसाठी योग्य आहे. आणि अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. बघू शकता पूर्णपणे साखर विरघळलेली आहे. तर पाक बनवताना काळजी घ्यायची, कारण आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे, त्यामुळे पाक पुढे जाऊन द्यायचा नाही, नाहीतर पाक हा कडक बनतो. तर लाडूसाठी आपल्याला एक तारीच पाक बनवायचा आहे. पाक तयार झालेला आहे. तर त्यामध्ये आपण सुकामेवा म्हणजे काजू बदामाचे तुकडे करून घालते. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं. तसे तुम्ही वेल वेलची पूडसुद्धा घालू शकता. तर आता आपण यामध्ये भाजलेलं खोबऱ्याचा खीस टाकून घेऊया. ही झटपट अशी रेसिपी होणार आहे. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया. सुकं खोबरं मस्त मिक्स झाले. तर आता आपण ताटामध्ये काढूया. तर मी ताटाला अगोदर तूप लावून ठेवलं होतं, कारण ही झटपट अशी रेसिपी होते, त्यामुळे आपल्याला फारसा वेळ भेटत नाही. त्यामुळे आपण अगोदरच तयारी करून ठेवायची.
तर आता हे आपण मिश्रण ताटामध्ये काढून घेऊया. ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवलं आहे. मिश्रण लाडूचं थंड झालेलं आहे. तर आता आपण हे ह्याचे असं एकसारखं करून, कारण पाक हा खोबऱ्याने पूर्णपणे शोषून घेतलेला आहे. तर आता आपण हाताने सर्व एकत्र करूया. सर्व मिश्रण मी असं एकत्र करून घेतलं आहे. तर आता आपण लाडू वळूया. तर लाडू ओळता येत नसेल, कडक झाला असेल पाक, तर काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं मिश्रण, म्हणजे लाडू वळता येतील. तर हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लहान मोठे लाडू वळू शकता. तर बघा, अशा पद्धत अशा साईजमध्ये मी सगळे लाडू वळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. साईजमध्ये मी सुक्या खोबऱ्याचे लाडू वळून घेतल्यात. तर हे लाडू महिनाभर सहज टिकतात. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.